पालखीच्या दर्शनाला चाललोय. आयडिया नाही की किती गर्दी आहे काय आहे. आता जवळजवळ साडेसहा वाजलेत. बघू जितका शक्य होईल तेवढा व्हिडिओ घेईन आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. कारण आत्ताच जस्ट काय झालं, पाऊस पण थोडासा येऊन गेला. आता काय होते काय माहीत नाही. तिथे गेल्यानंतर पाऊस नाही आला तर तुमच्यासोबत व्यवस्थित म्हणजे शेअर करता येईल. आज एक तारीख आणि आमच्या इथं तुकाराम महाराजांची पालखी असते मुक्कामी, तर म्हणून चाललोय दर्शनाला. जास्त गर्दी असेल तर लांबूनच घेईल दर्शन आणि कमी गर्दी असेल तर मग जवळून दर्शन घेईल. चला मग.
अकलूजमध्ये श्री संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराममहाराज यांची पालखी येते आणि पालखी आल्यानंतर इतकं गजबजलेलं वातावरण असतं, खूप भारी वाटतात ते दोन दिवस. एक दिवस मुक्काम असतो आणि आदल्या दिवशीपासूनच मुक्कामासाठी वारकरी गावामध्ये येऊन थांबलेले असतात. त्यामुळे इतकं छान सगळं वातावरण होऊन गेलेलं असतं, अगदी अकलूजचं पंढरपूरच होऊन गेलेलं असतं. तर इथं बघा, लेकींची हौस होती की गंध लावायचा आहे आणि कशा प्रकारचा गंध लावायचा हे घरून जातानाच त्यांनी ठरवलेलं होतं, म्हणून इथं आम्ही चौघांनीही छान असा गंध लावून घेतला.
तसं नको का? नको म्हणते तसं.
हा, हे चालेल.
काय करू
अगं बर बरं कसं असतं बाळा, छान दिसतं ते, काय ना.
आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण तुमच्या गावात जर अशी तुकाराम महाराजांची पालखी वगैरे येत नसेल ना, तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मस्त असं ज जवळून मी तुकाराम महाराजांच्या चरण पादुकांचं दर्शन घडवून देणार आहे. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पंढरपूर हे काय फक्त वारीचं स्थळ आहे का? नाही, ते भावनेची जागा आहे. आणि तो पांडुरंग सुद्धा किती भारी आहे ना, कारण तो फक्त देव नाही, तो आपला सोबती, आपला विठू माऊली आहे. उभा आहे काळ्या पाषाणात, पण प्रत्येक मनात त्याचं दर्शन असतं, बरोबर ना? असाच तो पांडुरंग सगळ्यांच्या सोबती आहे. जिथे काळोखाला निघून जायला लावणारी भक्तीची दीपमाळ असते, तिथं आषाढीच्या प्रत्येक सुरामध्ये विठ्ठलाचं नाम गुंजत असतं. आभाळात, आकाशात, वारेबरोबर आणि प्रत्येक त्या विठ्ठलमय होणाऱ्या भक्तांच्या सोबत फक्त आणि फक्त माऊली आणि विठुरायाचाच नामाचा ज गजर चालू असतो. अगदी नुसती पंढरीच दुमदुमत नाही या आवाजाने, तर अख्खी पृथ्वी या आवाजाने, या नामजपाने आषाढीमध्ये दुमदुमत असते. हजारो पावले त्या पंढरपूरच्या दिशेने चालत असतात आणि प्रत्येकाच्या मनात एकच ध्यास असतो की त्या विठुरायाचं दर्शन करण्याचा.
मस्त दिसतोय. हा अष्टगंध बी लागला.
प्रत्येक वर्षी आम्ही पालखीच्या दर्शनाला जात असतो आणि आहोंची मिठी असते की त्रिवेणी तू गंध लाव. मला वाटतं खूप वर्षातून मी पहिल्यांदा यावेळेस गंध लावलेला आहे आणि आता आहोंचं इथं गंध लावायचं चालू आहे आणि त्यांना सुद्धा किती छान असा गंध दिसतोय.
क्लिअर बघू या ना तुम्ही. मग मस्त दिसतंय ना?
सगळ्यांना सेम सेम लागले.
अकलूजमध्ये इथं समावीच्या शाळेमध्ये पालखी दर्शनासाठी असते, मुक्कामी असते आणि तिकडंच चाललोय. यावर्षी ना इतकं छान कमानीचं डेकोरेशन केलं होतं आणि बाहेर अशी छान पांडुरंगांची मूर्तीसुद्धा होती की जिथे प्रत्येकजण जाऊन फोटो वगैरे काढू शकत होता. खरं सांगायचं तर आजूबाजूला हे फुगे वगैरे बघून ना मला या दोघींच्या लहानपणाची तीव्रतेने आठवण येत होती. गाडीवरती आम्ही हे फुगे, डोरेमॉन वगैरे बदक अशा पद्धतीचे फुगवलेले असतात ना, अबदत सगळं घेऊन ये यायचो. आणि आता मोठ्या झालेत तर ते काही त्या मागत पण नाही, अगोदरही मागत नव्हत्या. मात्र जुन्या आठवणींना असं वारीत गेल्यानंतर उजाळा हा मिळतच असतो. आत्ता बघू शकता काय मस्त अशी अकलूजमध्ये ही पालखीच्या स्वागतासाठी डेकोरेशन कमान उभा केलेली होती आणि समोरून तर ते वातावरण बघण्यासाठी खूप गोड दिसत होते. आणि ही बघा विठुरायाची मूर्ती, इथं प्रत्येक लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही मोह आवरत नव्हता जाऊन फोटो काढण्याचा. आणि इथं जो देखावा केला होता आणि डोक्यावरती तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन उभारलेल्या ज्या काही ताई मावशी दिसत आहेत ना, तर त्या वारीसोबत चालत आलेल्या होत्या. आणि इथं आपल्याला जर अशी मूर्ती डोक्यावरती घेऊन फोटो काढायचा असेल ना तर त्या वीस रुपये घेत होत्या. मग मलाही काही मोह आवरला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहोंची गडबड की तू ही घे आणि तू ही असा फोटो काढ. तर इथं मी ही अशी डोक्यावरती मूर्ती घेऊन मस्त असा फोटो काढला. परंतु या मूर्तीकडे तुम्ही बघा, त्या ताईंनी किती श्रद्धेनं त्या मूर्तीला सजवलं होतं. अगदी एवढी छोटी मूर्ती होती पण कोणताही दागिना त्या मूर्तीला घालण्यासाठी त्यांनी ठेवला नव्हता. समोरून इतकी गोड अशी ती मूर्ती दिसत होती, अगदी साक्षात वाटत होतं की विठुराया आणि रुक्मिणीच आहेत.
केवढी गर्दी झाली आणि पाठीमाग पण गर्दी.
दर्शनासाठी एवढी प्रचंड गर्दी होती. ही समोर जी बघताय ना, अगदी दोन दोन तीन तीन महिलांची एक रांग होती आणि आमच्या पाठीमागं सुद्धा केवढी भली मोठी रांग होती बघा. अडीच पावणे तीन तास उभारल्यानंतर आत्ता तुम्हाला समोर जो बल्ब दिसतोय तिथं पालखी होती आणि हे सगळं दर्शन घेण्यासाठी आम्हाला अडीच पावणे तीन तास लागले. आणि आता तुम्ही सुद्धा संतश्रेष्ठ श्री श्री तुकाराममहाराज यांच्या चरण पादुकांचं आमच्यासोबत दर्शन घ्या. खूप मस्त आणि समाधान वाटलं यावेळेस थांबल्यासारखं. खूप मस्त असं आमचं दर्शन झालं, म्हणून मला इतक्या वेळ थांबलेलंच काहीही वाटलं नाही. लोक इतक्या लांबून लांबून चालत पालखीसोबत येतात. म्हटलं चला आपल्याला इथं दोन तीन तास थांबण्यासाठी लागले तरी चालेल, पण दर्शन मात्र आपलं छान व्हायला पाहिजे आणि तसंच झालं.
बाबा तू माग सर. कृष्णा डोकं टेकून पाया पड. होती त्यांचं.
दीदी पाया पड.
खूप मस्त आमचंही दर्शन झालं. आशा करते तुमचंही आमच्यासोबत दर्शन झालं असेल. आणि हा आहे तुकोबारायांचा सजवलेला मस्त असा रथ. कसा वाटला आजचा vlog हे कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा ब्लॉग्स.